Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे जनावरांतील वनस्पतिजन्य विषबाधेची कारणे आणि उपाययोजना काय आहेत. मित्रांनो, सध्या चाऱ्याची टंचाई, अयोग्य व्यवस्थापन यामुळे विषबाधेच्या घटना घडत आहेत. शेळ्या, मेंढ्या झुडपे आणि तण जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे वनस्पतिजन्य विषबाधा दिसते. विषबाधेकडे दुर्लक्ष न करता पशुतज्ञांच्या सल्ल्याने योग्य उपाययोजना करणे हे महत्त्वाचे आहे. पाळीव पशूंमध्ये जसे की गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्या इत्यादी विविध कारणांनी विषबाधा होते. विषबाधा म्हणजे जनावरांच्या शरीरातील एखाद्या विषारी घटक प्रवेश केल्यानंतर निर्माण होणारा आजार. जनावरांच्या शरीरक्रियेत बिघाड होऊन अचानक गंभीर लक्षणे दिसू शकतात. विषबाधेमुळे दूध व मांस उत्पादनातील घट, प्रजननातील अडचणी आणि अत्यंत प्रसंगी जनावरांचा मृत्यू देखील होऊ शकतो. चरण्यासाठी सोडलेल्या जनावरांनी काही वेळ आसपास उगवलेल्या विषारी तण वनस्पतींचे सेवन केले तर विषबाधा होते. विशेषतः उन्हाळ्यात चाऱ्याची कमतरता असेल तेव्हा उपाशी जनावरे अनोळखी हिरव्या वनस्पती खातात, त्यामुळे विषारी घटक शरीरात जातात. काही पिकांच्या कोवळ्या अवस्थेत देखील रासायनिक दृष्टीने विषारी द्रव्यांचे प्रमाण जास्त असते. उदाहरणार्थ ज्वारीचे कोवळे फुटवे. शेळ्या व मेंढ्या झुडपे व तण जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे वनस्पतिजन्य विषबाधा दिसते. सायनाइड विषबाधा काय? तर ज्वारी, बाजरी यांसारख्या धान्याच्या कोवळ्या फुटव्यांमध्ये धुरीन नावाचा सायनोजेनिक ग्लायकोसाइड घटक असतो. हिरव्या अंकुरांचे अतिसेवन केल्यास जनावरांच्या शरीरात हायड्रोसायनिक आम्ल मुक्त होऊन सायनाइडची विषबाधा होते. त्याची लक्षणे काय आहेत? विषबाधेचे लक्षण अगदी 10 ते 15 मिनिटांत सुरू होऊ शकते. जनावर अचानक अस्वस्थ होते, श्वासोच्छ्वास वेगाने होतो आणि लाळ गळू लागते. तसेच डोळे लालसर होत जातात. श्वासाला बदामासारखी दुर्गंधी येऊ शकते. स्नायूंना आकडी येतात, अंगावर ताठरपणा येतो. प्राणघातक मात्रेत सायनाइड गेल्यास 30 ते 45 मिनिटात आकस्मिक मृत्यू होऊ शकतो. ह्याच्यावर उपचार काय? सायनाइड विषबाधा झाल्यास त्वरित उपचार करावेत. सोडियम नायट्रेट आणि सोडियम थायोसल्फेट यांचे IV injection हे सायनाइडसाठी विशिष्ट उपचार आहे. सोडियम नायट्रेटमुळे रक्तातील हिमोग्लोबिनचे मिथेमोग्लोबिनमध्ये रूपांतर होते, जे सायनाइडशी बांधून निष्क्रिय करते. सोडियम थायोसल्फेट त्या सायनाइडचा थायोसायनाइडमध्ये रूपांतर करून उत्सर्जनास मदत करते. प्रतिबंध काय? ज्वारी किंवा बाजरी पिकांचे कापणीनंतर आलेले कोवळे अंकुर म्हणजेच फुटवे किंवा ताणाच्या स्थितीतील हिरवी वाढ झालेले पीक जनावरांच्या चारण्यास आपण देऊ नये. कुरणात चरण्यास सोडण्यापूर्वी जनावरांची भूक भरून काढावी, जेणेकरून ती अधाशीपणे विषारी वनस्पती खाणार नाहीत. चारा टंचाईच्या काळात परिसरातील काँग्रेस गवत, घाणेरी, कनेर, धोत्रा, एरंड अशा ज्ञात विषारी वनस्पती वेळोवेळी काढून टाकाव्यात, त्यामुळे विषबाधेची शक्यता कमी होते. तर पुढची विषबाधा आहे नायट्राईड विषबाधा. काही तण व चारा वनस्पतींमध्ये अतिरिक्त नायट्रेट्स असते. विशेषतः रासायनिक खते जास्त वापरून जलद वाढलेल्या चाऱ्यात किंवा दुष्काळी परिस्थितीत, उदाहरणार्थ ढोरकाकडा नावाच्या तणात नायट्रेट किंवा नायट्रेटची मात्रा उच्च असू शकते. तसेच विहिरीच्या पाण्यातही काही वेळा नायट्रेटचे प्रमाण अधिक आढळते. रुमेनमध्ये नायट्रेटचे रूपांतर विषारी नायट्राईडमध्ये होते आणि ते रक्तातील हिमोग्लोबिनला मिथेमोग्लोबिनमध्ये बदलते. याची लक्षणे काय आहेत? तर नायट्राईट विषबाधेमुळे रक्तातील ऑक्सिजन वहन क्षमतेत घट होते. जनावरांना श्वास घेण्यासाठी जोर लावावा लागतो, धाप लागते, दुर्बलता येते. सुरुवातीला थकवा व शरीरातील श्लेष्मावरण म्हणजेच म्युकस मेम्ब्रेन्स मंद तपकिरी कुळकट रंगाचे दिसतात. विशेषतः डोळ्यांच्या आवरणात व तोंडाच्या आत चॉकलेटी तपकिरी रंग दिसून येतो, जो मिथेमोग्लोबिनमुळे उत्पन्न होतो. हृदयाची गती वाढते, रक्तदाब घसरतो, त्यामुळे जनावरांवर कोसळू शकते. पशुतज्ञाच्या सल्ल्याने तातडीने उपचार आपण केले पाहिजेत. तसेच यावर प्रतिबंध काय? खतांचे प्रमाण हे संतुलित ठेवून चारा उत्पादन घ्यावे. शक्यतो अत्यधिक नायट्रेट असणारा चारा जनावरांना एकदम मोठ्या प्रमाणात देऊ नये. विहिरीच्या पाण्याची तपासणी आपण करून घ्यावी. नायट्रेट अधिक असल्यास पाणी बदलावे किंवा शुद्धीकरण करावे. तसेच पुढची विषबाधा आहे ऑक्झॅलिक आम्ल विषबाधा. तर काही हिरव्या पालापाचोळ्यात ॲक्झॅलेट क्षारांचे प्रमाण जास्त असते. उदाहरणार्थ पालक सदृश तण, चारा पिकांचे बुरशी लागलेले अवशेष, रब्बी हंगामात गहू हरभरा पिकांत वाढणारे ढोरकाकडा नावाचे तण किंवा काळी बुरशी लागलेला कडबा जनावरांनी खाल्ल्यास ॲक्झॅलिक आम्ले शरीरात जातात. अतिप्रमाणात ॲक्झॅलेट्स शरीरात गेल्यास ते रक्तातील कॅल्शियमशी बांधून अघुलनशील क्षार बनवतात आणि तीव्र हायपोकॅल्सिमिया निर्माण होतो. याची लक्षणे काय? रक्तातील कॅल्शियमची पातळी घसरल्याने स्नायूंमध्ये कमकुवतपणा व हिसका येऊ लागतो. जनावरां अडखळत चालते. तसेच रुमेन हालचाली मंदावल्याने पोटात गॅस साचून पोटफुगी दिसून येते. मूत्रनिर्मिती कमी होते, लघवी थेंबाथेंबाने होते किंवा बंदही पडू शकते.
काही प्रकरणात मलोत्सर्जनाला त्रास होतो. शरीरात द्रव साचल्याने गुदद्वाराभोवती व मागच्या दोन पायांदरम्यान सूज येऊ शकते. किडनी बिघाडामुळे अशी सूज दिसते. वेळेत उपचार न झाल्यास प्राणघातक स्थिती येते. यावर उपचार काय? तर शक्य तितक्या लवकर कॅल्शियम बोरोग्लुकोनेटचे IV injection आपण दिलं पाहिजे, जेणेकरून रक्तातील कॅल्शियमची पातळी सुधारेल. कॅल्शियमचा पूरक डोस दिल्याने बहुतांश जनावरे काही तासांत हे उभारी धरतात. पोटातील विषारी पदार्थ बांधून घेण्यासाठी सक्रिय कोळसा वापरला जातो आणि जुलाब देऊन उरलेले विषारी अन्न बाहेर काढले जाते. ऑक्झॅलेट्सचे विघटन उत्पादन काही प्रमाणात मूत्रावाटेही जातात, त्यामुळे शरीरातील द्रव थेरपीने किडनी कार्य चालू ठेवणे गरजेचे आहे. यावर प्रतिबंध काय करायचा? तर शेतातून उपटून फेकून दिलेला ढोरकाकडा किंवा इतर विषारी तण जनावरांच्या आहारात येणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. तसेच बुरशी लागलेला आहार जसे की कडबा, वाळलेला चारा अजिबात खायला देऊ नये. चाऱ्यामध्ये बुरशी वाढणार नाही याची दक्षताही घेतली पाहिजे. तसेच कनेर विषबाधा काय? कनेर किंवा काळी कनेर ही शोभेची वनस्पती आहे जी अत्यंत विषारी कार्डियाक ग्लायकोसाइड, ओलिॲड्रिन इत्यादी निर्माण करते. फक्त 5 ते 10 कनेरच्या पानांचे सेवन जरी मोठ्या जनावरांसाठी अति जीवघातक ठरू शकते. याचे लक्षणे काय आहेत? कनेर खाल्ल्यानंतर अल्पावधीत तीव्र वांती आणि पुरळयुक्त अतिसार होऊ शकतो. त्यानंतर हृदयावर परिणाम दिसतो. हृदयाचे ठोके अनियमित होतात, तसेच कमजोरी येते, रक्तदाब खालावतो आणि अचानक हृदय क्रिया बंद पडून मृत्यू हा होऊ शकतो. तसेच तोंडातून फेस किंवा लाळ येते, कंप सुटतो, चालण्याचा ताल राहत नाही किंवा आकडी येऊ शकते. यावर उपचार काय? ओलिअँडरचे कोणतेही प्रतिविष नाही. पोटातले उरलेले अन्न बाहेर काढण्यासाठी त्वरित गॅस्ट्रिक लेवेज हा उपचार केला जातो. हृदयविषयक अडचणी नियंत्रित करण्यासाठी ॲट्रोपिन इंजेक्शन दिले जाऊ शकते, कारण मंद गतीने ठोके सुधारण्यासाठी हे एक इंजेक्शन आहे. आवश्यक असल्यास अँटी अरिथमिक औषधे किंवा द्रव चिकित्सा देऊन रक्तदाब सामान्य ठेवण्याचा प्रयत्न करता येऊ शकतो. तसेच प्रतिबंध काय करू शकतो? तर कनेरसारखी विषारी शोभेची झाडे गोट्याच्या आसपास लावू नयेत. कनेरच्या फांद्या चुकूनही जनावरांच्या खाद्यात हे मिसळता कामा नये. तसेच पुढचा विषबाधा आहे घाणेरी विषबाधा. ही एक शोभेची झुडूपवर्गीय वनस्पती आहे. यास रंगीत फुले येतात. ही वनस्पती मोकळ्या जागी वृक्षझुडपासारखी वाढते. लँटानाच्या पानांमध्ये लँटाडेन अँड बी नावाचे यकृत विषारी रसायन असते. हे विषारी घटक रुमेन सूक्ष्मजीवांवरही परिणाम करून पचन बिघडवतात. बहुतांश विषारी वनस्पतींत विशेष उपचार उपलब्ध नसल्याने लक्षणोपचार महत्त्वाचा ठरतो. यावर लक्षण काय?
ह्याचे लक्षणे कसे दिसतात? तर सुरुवातीला भूक मंदावणे, सुस्तावणे, सतत हिरवट पातळ जुलाब होणे असे लक्षणे दिसतात. पुढे यकृतावर परिणाम झाल्याने कावीळ हा दिसू शकतो. त्वचेखाली बिलिरुबिन साचल्याने काही जनावरांमध्ये द्वितीयक प्रकाश संवेदनशीलता हा विशेष परिणाम दिसतो, ज्यामध्ये पांढऱ्या किंवा नाजूक त्वचेच्या ठिकाणी सूर्यप्रकाशात लाल होणे, सूज आणि जखमा होणे असे दिसून येते. उदाहरणार्थ, डोक्याचा पांढरा भाग किंवा पांढऱ्या डागांची त्वचा लाल होऊन सुजून येते. यावर उपचार काय आहे? तर या विषबाधेस ठोस प्रतिविष नाही. जनावराला सूर्यप्रकाशापासून दूर सावलीत ठेवावी. यकृत कार्य सुधारण्यासाठी IV द्रव चिकित्सा व कॅथार्टिक देतात. कोळसा मिश्रित बॉलस देऊन पोटातील अवशिष्ट विष शोषून घेण्याचा प्रयत्न करतात. त्वचेवरील जखमांवर डागास मलम लावावे. गंभीर यकृत बिघाड झाल्यास मात्र उपचार दुर्बल ठरतो. यावर प्रतिबंध काय आहे? तर चराव कुरणात घाणेरीची वाढ आढळल्यास ती उकळून नष्ट करावी. विशेषतः पावसाळ्यात या झुडपांची वाढ जास्त होते. उन्हाळ्यात उपाशी जनावरांची विषारी गवत खाऊ शकतात, त्यामुळे मोकाट चराई टाळून नियंत्रित चराई करावी. तसेच पुढचा विषबाधा आहे धोत्रा विषबाधा. धोत्रा ही रानटी वनस्पती आहे. यातील घटक शरीरातील कोलिनर्जिक न्यूरॉन्सवर प्रभाव करून अतिसंचलन निर्माण करतात. लक्षणे काय आहेत? धोत्रा खाल्ल्याने जनावरांचे डोळे मोठे दिसतात, दृष्टी धूसर होते, हृदयाची धडधड वाढते, श्वासोश्वास वेगाने चालतो, जनावर बेचैन होऊन गरागरा फिरण्याचा प्रयत्न करते किंवा काही वेळा बेजबाबदार वागते. पचनसंस्थेची हालचाल मंदावते, मलविरोध होऊ शकतो. यावर उपचार काय आहे? गरजेप्रमाणे शांत करणारे इंजेक्शन दिले जाऊ शकते. पोटातील धोत्र्याची बी बाहेर काढण्यासाठी कोळसा आपण देऊ शकतो. तसेच प्रतिबंधक आहे तर गवतासोबत धोत्र्याची झाडे चारा म्हणून येऊ नयेत याची काळजी घेतली पाहिजे. गोट्याजवळ धोत्र्यासारखी तणे वाढू देऊ नयेत. शेळ्या मेंढ्या धोत्रा खाण्याचा धोका जास्त असतो, कारण हे तण कुरणात मोठ्या प्रमाणात हे असतेच. तर मित्रांनो, अशी आपण आपल्या पशूंची किंवा जनावरांची काळजी घेऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.